तुळजापूर आणि ओमराजे निंबाळकर समीकरण आहे. आता काय विधानसभा
नाही, मला वाटतंय तुळजापूर आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे समीकरण आहे. कारण बाळासाहेबांना नेहमी पहिल्यापासून वाटायचं की बाबा इथला आमदार त्या ठिकाणी व्हावा. मला वाटतं ही भावना आहे. आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळी एकत्र आहे. मला वाटतंय बाळासाहेबांचं ते स्वप्न महाविकास आघाडीच्या माध्यमातून का होणार, पण ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं निश्चित हो बिलकुल ताकदीनं पूर्ण करण्यासाठी.
विधानसभा
कारण आपण लक्षात घ्या, आता ह्या वेळेस सुद्धा मी फॉर्म भरला सोळा तारखेला, त्या दिवशी मंगळवार होता. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊनच मी फॉर्म भरला. ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी पण मंगळवारच होता, आणि ज्या दिवशी मतमोजणी झाली त्या दिवशी पण मंगळवारच होता. मला वाटतं आई तुळजाभवानीचा आशीर्वाद होता, आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद हा नेहमी सत्याच्या बाजूनं, योग्य माणसाच्या बाजूनं, नीतिमत्तेच्या बाजूनं राहत असतो, तो दिसलाय. आणि त्याच्यामुळं आई तुळजाभवानीच्याच आशीर्वादानं निश्चितपणे बाळासाहेबांचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जीवाचं रान करू. आज मला आपल्याला आवर्जून अजून एक सांगायचंय की ज्या पद्मसिंह पाटील कुटुंब आपण नेहमी म्हणता की एक लक्षात घ्या,
तुमच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवार दिला होता की जेणेकरून राष्ट्रवादीची ताकद नसताना किंवा एक आमदार नसताना सुद्धा एक प्रयत्न राष्ट्रवादीचा अजित पवार तुमच्या विरोधात केला, पराभूत झालेत. आज तुमची भावना काय? अजित पवारांचे आमदार पुन्हा शरद पवारांच्या संपर्कात आहेत, त्यासाठी पॅचअप करण्याचा प्रयत्न अजित पवारांकडून चालू आहे.
मला वाटतंय ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि ही स्थापना केल्याच्या नंतर त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या मंडळींनी अचानकच असं वाटू लागलं की आता आपण फार मोठे झालो. मला वाटतं हे वाटल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं राजकारण घडलं, पक्षफोडीचं, आमदार फोडीचं, पक्ष ताब्यात घेण्याचं, मला वाटतंय त्याचा हा परिपाक आहे. आपण म्हणतो ना जैसी करणी वैसी भरणी, त्याच्यातला हा प्रकार आहे, हा भाग आहे. त्याच्यामुळं आता लक्षात आला असेल की बाबा अशा पद्धतीनं लोकांना गृहीत धरून जर आपण काही करत असलो स्वतःला ईडीच्या चौकशीतून वाचण्यासाठी, घोटाळ्याच्या चौकशीतून वाचण्यासाठी, तर लोकांना ते कधीही स्वीकार्य होत नाही. मला वाटतं हेच जनतेनं दाखवून दिलंय, दोघांनाही दाखवलंय, ज्यांनी करायला भाग पाडलं त्यांनाही आणि ज्यांनी केलं त्यांनाही.
दादा, शेवटचा प्रश्न आहे, विधान आता ज्यांनी पक्ष फोडले, ज्यांच्यावरती आरोप होता देवेंद्र फडणवीस, तेच असं म्हणतायत की मला याच्यातून मुक्त करा, जबाबदारी देऊन मला पक्षीय संघटनेत काय बघता एकूण?
कसं असतंय, देवाचा आवाज सगळ्यात मोठा असतो. हा, देवाच्या काठीचा आवाज, मला वाटते काठीचा आवाज आता निघायला लागलाय. तुम्ही तुमच्या जीवनात जे करचाल ते तुम्हाला भोगायला येते. तुम्ही चांगलं केलं चांगलं तुम्हाला येईल, वाईट केलं तर तुम्हाला ते परमेश्वर भोगायला लावल्याशिवाय सोडत नाही. आणि महाराष्ट्रात झालेलं राजकारण सामान्य जनतेनं बघितलंय. मला वाटतंय नियतीचा भाग आहे.
दादा, चार.